तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सकाळी सकाळी शुभप्रभात. सुरुवात झाली ती आजच्या नवीन दिवसापासून. बघू शकता मित्रांनो, सकाळचं नवीन असं वातावरण. सकाळी सकाळी आपल्या कामाला सुरुवात झाली होती मित्रांनो. सर्व शेण वगैरे काढून आपल्या गायांचं दूध काढायचं काम चालू होतं मित्रांनो. एकदम खतरनाक सिस्टमने मित्रांनो. तर मग काय मित्रांनो, आपण हे सगळे कामं आवरून आपण चालवतो आता आपली लेबर घेऊन. सकाळीच आपल्याला आंबा भेटला होता मित्रांनो खायला. मग काय मित्रांनो, आपण फायनली शेतामध्ये पोचलो होतो. चाललो होतो मित्रांनो दुधी खुरपायचं काम मित्रांनो. बघू शकता लेबर लोकांचं. आज एकादशी होती मित्रांनो, बघू शकता. आलतो आज केळं नेण्यासाठी मित्रांनो. तसंच मित्रांनो, शेतकऱ्याला पण मस्त औषधी घ्यायची होती म्हणून आलतो कृषी रत्न सेवा केंद्र. फायनली मित्रांनो, दुधी खुरपून झाल्यानंतर आम्ही आलतो शेतकऱ्याच्या झेंडूच्या वावरामध्ये मित्रांनो. बघू शकता झेंडूचं वावर, झेंडू तोडायचा होता मित्रांनो. फायनली झेंडू तोडण्याचं काम चालू होतं. तर फायनली मित्रांनो, लेबरची सुट्टी झाल्यानंतर आम्ही पण आलतो दर्शन करण्यासाठी आळी या गावामध्ये, संत रेडा समाधी या ठिकाणी मित्रांनो. गाडी पार्किंगला लावली होती मस्तपैकी मित्रांनो. प्रवेशगृहामध्ये येताच मित्रांनो बघू शकता पुढला व्ह्यू, भरपूर अशी या ठिकाणी गर्दी होती मित्रांनो. पुढे येताच मित्रांनो तुम्ही बघू शकताय मंदिराच्या नवीन इमारतीचं काम चालू होतं या ठिकाणी मित्रांनो. मंदिरामध्ये प्रवेश करताना बघू शकता तुम्ही मित्रांनो इथला व्ह्यू, मस्त असा व्ह्यू इथला मित्रांनो. भाविक भक्तांची भरपूर अशी या प्रमाणात इथं गर्दी झाली होती मित्रांनो. बघू शकताय रांग पण भरपूर लांब लागलेली होती. तर भरपूर कालावधीनंतर मित्रांनो आमचं दर्शन झालं होतं. तर आम्हाला निघायचं होतं आमच्या रस्त्याकडे मित्रांनो, म्हणजेच आमच्या परतीच्या रस्त्याकडे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.